डिजिटल इंडियाकडे वाटचाल करत असलेल्या आपल्या देशात आता सायबर फसवणुकीच्या वाढत्या घटनांमुळे विदर्भातील पेट्रोल पंप चालकांनी थेट डिजिटल पेमेंटलाच ब्रेक लावला आहे. होय, 10 मे पासून नागपूर जिल्ह्यातील सर्व पेट्रोल पंपावर डिजिटल पेमेंट स्वीकारलं जाणार नाही. पेट्रोलियम डीलर्स असोसिएशनचा हा मोठा निर्णय सध्या चर्चेचा विषय ठरत आहे. सायबर गुन्हेगार पेट्रोल पंपावर बनावट व्यवहार करून पंप चालकांच्या खात्यातील लाखो रुपये फसवत आहेत. इतकंच नव्हे तर काही ठिकाणी बँकांनी संपूर्ण खातीच गोठवून टाकली असून आणि ती रक्कम परत मिळवण्यासाठी गृह मंत्रालयाच्या आदेशाची वाटही पाहावी लागते. या सर्व प्रकारांमुळे वैतागलेल्या असोसिएशननं आता ठाम भूमिका घेतली आहे. 10 मे पासून कोणताही QR code, GPay, PhonePe, Paytm किंवा UPI स्वीकारलं जाणार नसून केवळ रोख रक्कम किंवा कार्ड स्वाईप व्यवहारांना प्राधान्य दिलं जाईल. डिजिटल व्यवहारांना प्रोत्साहन देणाऱ्या सरकारसमोर आता मोठं आव्हान उभं राहिलं आहे. विदर्भात सुरू झालेलं हे डिजिटल बहिष्काराचं आंदोलन जर थांबवलं नाही तर संपूर्ण महाराष्ट्रभर पसरू शकतं. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्न धारगावेची रिपोर्ट.